1.5 दिवसाचा गणपती, 3 दिवसाचा गणपती, 5 दिवसाचा गणपती, काल 6व्या दिवसाचा आणि आज 7व्या दिवसाचा, असे मिळून साधारणतः एक 2250च्या जवळपास आत्तापर्यंत गणपती संकलन व विसर्जन झालेले आहे मूर्त्यांचे.
मग आता काही 1.5 दिवसाचा गणपती झाले, काही 5 दिवसाचे झाले, काही असे 6 दिवस 7 दिवस असं चालले. पण आतापर्यंत या गणेश तलावामध्ये किती गणपती विसर्जित केले गेलेले आहेत?
साधारणतः एक 2200 2250 गणपती विसर्जित केलेले आहेत.
मग पर्यावरण पूरक म्हणून महानगरपालिकेने जी काळजी घेतली ती कोणती कोणती घेतलेली?
पर्यावरणपूरक म्हणजे आपण इथून हे विसर्जन केलेले मूर्ती जे ते मूर्ती संकलन करून मोशी खदानीमध्ये आपण याचं विसर्जन करतोय आणि जे हौद आहेत तिथे आपण केमिकल पद्धतीने त्याच्या विघटनासाठी नियोजन केलेले.
आणि जे हार फुलं वगैरे आहेत त्याचं काय करणार?
ते त्याच्यासाठी आपण जे इथं हे ठेवलेले आहेत, कुंड्या ठेवलेल्या आहेत, ज्या आपल्या निर्माल्य संकलन करतात व आरोग्य विभाग त्यांचं रोजच्या रोज त्या कुंड्या इथून घेऊन जातो.
महानगरपालिकेने किती कर्मचारी एका तलावावर इथं ठेवलेले आहेत?
महानगरपालिकेचे साधारणतः एक 50 ते 60
कोणकोणते अधिकारी आहेत, कोण कोण इथं आहेत?
इथं क्षेत्रीय अधिकारी, कार्यकारी अभियंता, उपअभियंता, कनिष्ठ अभियंता, मजूर, आरोग्य निरीक्षक, सहाय्यक आरोग्य निरीक्षक असे एक साधारणतः 60 ते 70 अधिकाऱ्यांचं नियोजन आहे.
अच्छा, लोकांचा प्रतिसाद कसा आहे तुम्हाला?
लोकांचा खूप चांगला प्रतिसाद.
काय वादासारखा प्रश्न असा काय निर्माण होत नाही ना? वादासारखा काय असा प्रश्न निर्माण होत नाही ना?
नाही, वादासारखं लोकांचं पण सहकार्य असतं.
आतापर्यंत असं काय झालेलं आहे ना?
लोकांनी उलट याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे नियोजन असल्याबद्दल प्रतिक्रिया देतात.
नाव काय तुमचं?
माझं नाव स्वप्नील सराफ, मी अप्रभाग क्षेत्रीय कार्यालयामध्ये स्थापत्य विभागामध्ये कार्यरत आहे.
आपण पाहिलेलं आहे की स्वप्नील खरात हे अप्रभागाचे कर्मचारी आहेत. त्यांनी आत्तापर्यंत या तलावावर नैसर्गिकरित्या ज्या मूर्त्या एकत्र या कुंडामध्ये जमा केलेल्या होत्या त्या सर्व मूर्त्या त्यांनी त्याची माहिती काय करणार आहेत आणि किती प्रमाणामध्ये मूर्त्या विसर्जित होत आहेत त्याचा संपूर्ण माहिती त्यांनी दिलेली आहे. आपण पाहतात की या दृश्यामध्ये तुषार वैद्य यांचा गणपती, सुचिता वैद्य यांचा गणपती हा विसर्जित करण्यात आलेला आहे. हे छोटंसं विसर्जित करण्यासाठी 6, 7, 7वा दिवस जो आहे गणपती बाप्पा मोरयाचा तो या छोट्याशा कुंडामध्ये लोक मोठ्या भक्तिभावाने एकत्र येत आहेत आणि या कुंडामध्ये विसर्जित करत आहेत. कर्मचारी याचं खूप चांगल्या पद्धतीने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने सोय केलेली आहे. जे हारं फुलं जो कचरा आहे त्याचं व्यवस्थित संकलन करून त्यांनी त्या कचऱ्याची व्यवस्थितरित्या विल्हेवाट लावण्यासाठी त्यांनी अनेक कर्मचारी तैनात केलेले आहेत. चोख असा पोलीस बंदोबस्त ठेवला गेलेला आहे आणि अनेक भक्तांचं स्वागत आपण पाहतात की राजू मिसाळ यांचं मित्रमंडळ हे करत आहे. सहकार्याच्या भूमिकेतून अहोरात्र ते सुद्धा येणाऱ्या भक्तांचं स्वागत करताना आपण हे दृश्य आपण पाहिलेलं आहे. त्या कुंडामध्ये 3 वेळेस ते बुडवतात आणि नंतर महानगरपालिकेने ज्या ठिकाणी सोय केलेली आहे अशा ठिकाणी हा गणपती घेऊन जातात. जवळजवळ 1700 ते 1800 गणपती आत्तापर्यंत जमा झालेले आहेत आणि त्या गणपतीची योग्य व्यवस्थितरित्या त्यांना विसर्जित करण्यासाठी महानगरपालिकेचं जे नियोजन त्यांनी केलेलं आहे निश्चितपणे त्यांना सल्यूट मारला पाहिजे, कारण त्यांचं जे काम आहे अतिशय चोख केलेलं आहे. सुंदर असा तलाव समोर असताना त्या तलावात विसर्जित न करता किंवा प्रदूषण विरहित त्यांनी खऱ्या अर्थानं भक्तांचं त्यांनी व्यवस्थितरित्या स्वागत केलेलं आहे. प्रत्येक गणपती जो आहे तो कुठेही त्याची विटंबना होऊ नये, कुठेही ते पडताना असा राहू नये, त्याची व्यवस्थित विल्हेवाट जी आहे ते खऱ्या अर्थानं लावण्याचं काम केलेलं आहे महानगरपालिकेने.
त्या काल जे होतं गौरी पूजनाच्या दिवशी पाचवा दिवस होता ना, त्या दिवशी 679 झाले आणि काल 1300
आणि या दृश्यामध्ये पाहतात की हे जे कुंड आहे कुंडामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आज 7वा दिवस होता. या दिवशी मोठ्या प्रमाणात प्रचंड अशी गर्दी जमलेली आपण पाहिलेली आहे. तुषार वैद्य यांचा गणपती सुद्धा विसर्जित झालेला आहे.
सोहळ्याचं लाईव्ह दर्शन या ठिकाणी होणार आहे. कृपया परत एकदा मी या ठिकाणी निवेदन करू इच्छितो की श्री भीमराव तुरुकमारे, पिंपरी चिंचवडकर डिजिटल मीडिया अध्यक्ष यांनी एक लाईव्ह चॅनल सुरू केलं आहे.
हेच ते राजू मिसाळ माजी महापौर यांचे मित्रमंडळ, त्यांचे सहकारी हे येणाऱ्या सर्व भक्तांचं स्वागत करताना आपण हे दृश्यामध्ये पाहिलेलं आहे.
त्या चॅनलचं नाव आहे Bahujan Hitay live channel.
आणि त्यांनी सुद्धा Bahujan Hitay live चॅनलची
हा लाईव्ह चॅनल जर आपण या ठिकाणी ती लिंक जर आपण ओपन केली तर त्या लिंकवर आपण सोहळा जो झालेला कार्यक्रम आहे त्या गणेश विसर्जनाचा, विशेषतः राजू मिसाळ यांच्या मुलाखतीचा तो आपण लाईव्ह या ठिकाणी पाहू शकता.
लोकांमध्ये मोबाईलद्वारे जाहिरात केलेली आहे आणि लोकांनी निश्चितपणे हे लाईव्ह दृश्य आपण पाहण्यासाठी त्यांनी आवाहन केलेलं आहे. चॅनल सबस्क्राईब करण्याचं त्यांनी आवाहन केलेलं आहे. धन्यवाद करतो Bahujan Hitay live चॅनलच्या माध्यमातून.
धन्यवाद तुरुकमारे साहेब, आमच्याकडून थोडंफार चुकलं राहिलं असेल तर. आम्ही आता या ठिकाणी निवेदन करतोय, इथून पुढे निवेदन करत राहू की जेणेकरून आपल्या कार्यक्रमाला
हे दृश्य आपण पाहिलेलं आहे की मोठ्या प्रमाणामध्ये भाविक जे गणपती आहेत त्यांचे विसर्जन करताना दिसत आहेत. आणि शेवटची आपण निरोप देताना आपण हे Bahujan Hitay Live चॅनलच्या माध्यमातून हे दृश्य टिपलेलं आहे. पाहतात तुषार वैद्य यांचा गणपती हा विसर्जित होताना हे दृश्य आपण पाहिलेलं आहे. अनेक भक्तगण 7व्या दिवशी विसर्जित करण्यासाठी आलेले आपल्याला पाहायला मिळालेला आहे. हा जो प्रसंग आहे निश्चित वाखाणण्यासारखा हा प्रसंग आपण पाहिलेला आहे. प्रचंड अशी गर्दी होती. चोख अशा बंदोबस्तामध्ये महानगरपालिकेचे अनेक जवळजवळ कर्मचारी त्या ठिकाणी तैनात केलेले होते. कुठेही असा अनुचित प्रकार घडलेला नाही असं महानगरपालिकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी यांनी सांगितलेलं आहे. आणि प्रतिसादसुद्धा चांगल्या पद्धतीने भक्तगणांचा मिळताना आपल्याला दिसलेला आहे. सोय जी आहे ती खूप चांगल्या प्रकारे केलेली आपल्याला पाहायला मिळालेली आहे. शेवटचा निरोप देत असताना प्रसादाच्या माध्यमातून नैवेद्य, गोड असा पदार्थ वाटप करताना अनेक गणेश भक्त पाहायला मिळालेले आहेत. पुढच्या वर्षी लवकर या गणरायांना निरोप देताना हे दृश्य आपण पाहिलेलं आहे. ढोल ताशाची आतषबाजी खूप चांगल्या प्रकारे वाद्य या ठिकाणी लहान मुलं वाजवताना आपण पाहिलेले आहेत. निश्चितपणे आपल्याला आवडल्यास बहुजनांचं हक्काचं चॅनल Bahujan Hitay Live channel सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून बातम्या देत असतो. कमेंट करा काय आवडतं.